महाराष्ट्राच्या राजकारणात एक म्हण खूप प्रसिद्ध आहे, बाळाचे पाय पाळण्यात दिसतात. पण राजकारणात कधीकधी नेत्यांची मुलं असा काही नाद करतात की त्यामुळे खुद्द नेत्यांचीच पंचायत होऊन बसते. सध्या सोलापूर जिल्ह्यातील एका छोट्याशा गावातून सुरू झालेला वाद थेट राज्याच्या मंत्रालयापर्यंत आणि उपमुख्यमंत्र्यांच्या प्रतिष्ठेपर्यंत येऊन पोहोचलाय. कल्पना करा, एकीकडे राज्याचे उपमुख्यमंत्री, ज्यांचा दरारा संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे, ते अजित पवार, आणि दुसरीकडे एका स्थानिक नेत्याचा मुलगा जो कॅमेरासमोर बोट दाखवून थेट अजित पवारांनाच आव्हान देतोय. कुणाचाही नाद करा पण आमचा नाद करू नका. हे ऐकल्यानंतर अजित पवार शांत बसतील हे शक्यच नव्हतं आणि झालंही तसंच. सोलापूरच्या दौऱ्यावर असताना अजित पवारांनी या आव्हानाचा असा काही समाचार घेतलाय की त्याची चर्चा आता गल्लीपासून दिल्लीपर्यंत रंगलीय. प्रत्येकाचा फुगा फुटतो आणि मस्ती असलेल्यांना खड्यासारखं बाजूला काढलं जातं. या अजितदादांच्या विधानामागे नेमका अर्थ काय आहे? मोहोळ तालुक्यातील अनगरमध्ये नेमकं असं काय घडलंय? त्यामुळे महायुतीत असूनही भाजप आणि राष्ट्रवादीचे नेते तालुक्यातून एकमेकांना संपवण्यापर्यंत गेले आहेत. उज्ज्वला थिटे यांचं नामांकन बाद होणं हे तांत्रिक कारण होतं की राजकीय षडयंत्र? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्थानिक पातळीवरची ही सत्ता मालकांची दहशत लोकशाहीसाठी किती घातक आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अनगर पॅटर्न, बाळराजे पाटलांचं ते व्हायरल चॅलेंज आणि अजित पवारांचा हा काउंटर अटॅक याचं सविस्तर विश्लेषण करणार आहोत. प्रकरणाचा उलगडा करण्यासाठी आपल्याला सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यात जावं लागेल. तिथे अनगर नावाची एक नगरपंचायत आहे. वरकरणी पाहिलं तर ही एक साधी स्थानिक निवडणूक होती, पण ह्या निवडणुकीत जे घडलं ते लोकशाही व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणार आहे. या भागात माजी आमदार राजन पाटील यांचं एकाहाती वर्चस्व मानलं जातं. राजन पाटील हे पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच होते. अजित पवारांचे ते निकटवर्तीय मानले जायचे. पण मध्यंतरी राजकीय वारे फिरले आणि राजन पाटलांनी आपल्या लवाजम्यासह भाजपमध्ये प्रवेश केला. आता गंमत अशी आहे की राज्यात भाजप आणि अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस सत्तेत एकत्र आहे, पण अनगरमध्ये मात्र हे दोन्ही पक्ष एकमेकांचे कट्टर वैरी बनले आहेत. राजन पाटील यांनी अनगर नगरपंचायतीच्या सतरा जागा बिनविरोध निवडून आणण्याचा विडा उचलला होता. आता बिनविरोध निवडणूक ही ऐकायला खूप आदर्शवादी वाटते. गावातील एकता, समजूतदारपणा वगैरे शब्द वापरले जातात. पण अनेकदा या बिनविरोध पडद्यामागे दहशतीचा आणि दबावाचा एक काळा इतिहास असतो, हे महाराष्ट्राने अनेकदा अनुभवलंय. राजन पाटील यांच्या विरोधात अर्ज भरण्याची हिंमत कोणात नव्हती असं चित्र निर्माण केलं गेलं. पण या चित्राला तडा दिला तो राष्ट्रवादी काँग्रेसचा म्हणजेच अजित पवार गटाच्या उमेदवार उज्ज्वला तिटे यांनी. त्यांनी राजन पाटलांच्या सुनेविरुद्ध नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यास धाडस केली. पण खरी लढाई इथूनच सुरू झाली. अर्ज भरल्यानंतर काही तासातच नाट्यमय घडामोडी घडल्या. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी उज्ज्वला तिटे यांचा उमेदवारी अर्ज छाननीदरम्यान बाद ठरवला. कारण काय देण्यात आलं? तर अर्जावर सूचकाची सही नाही किंवा ती तांत्रिकदृष्ट्या बरोबर नाही. उज्ज्वला तिटे आणि त्यांच्या समर्थकांनी तिथेच आरडाओरडा केला. त्यांनी आरोप केला की हा अर्ज चुकीच्या पद्धतीने बाद करण्यात आला आहे. हे सर्व दबावाखाली होत आहे, हे लोकशाहीचं हनन आहे. पण प्रशासनाने आपलं म्हणणं खरं केलं आणि राजन पाटलांच्या गटाचा विजय जवळजवळ निश्चित झाला.
उज्ज्वला तिटे यांनी न्यायालयाचा दरवाजा ठोठावला, पण तिथेही त्यांना तात्काळ दिलासा मिळाला नाही. आता या घटनेनंतर जे घडलं तेच या वादाचं मूळ कारण बनलं. आपला विजय निश्चित झाला आहे आणि विरोधकाचा अर्ज बाद झाला आहे हे समजताच राजन पाटील यांच्या समर्थकांनी अनगरमध्ये मोठा जल्लोष केला. गुलाल उधळला गेला, फटाके फोडले गेले. या जल्लोषात सर्वात पुढे होते राजन पाटील यांचे थोरले सुपुत्र विक्रांत उर्फ बाळराजे पाटील. विजयच्या उन्मादात आणि जल्लोषाच्या भरात त्यांनी प्रसारमाध्यमांच्या कॅमेरासमोर एक विधान केलं. ते म्हणाले, अजित पवार सगळ्यांचा नाद करायचा, पण अनगरकरांचा नाही. हे बोलताना त्यांची जी देहबोली होती, जो आक्रमकपणा होता आणि ज्या पद्धतीने त्यांनी राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांचा एकेरी उल्लेख केला, ते व्हिडिओ सोशल मीडियावर आगीसारखे व्हायरल झाले. मित्रपक्षाच्या सर्वोच्च नेत्याला, ज्यांनी तुमच्या वडिलांना राजकारणात मोठं केलं, त्यांना असं थेट आणि एकेरी आव्हान देणं हे राजकीय सभ्यतेच्या पलीकडचं आहे. हे आव्हान अजित पवारांपर्यंत पोहोचलं आणि सर्वांना माहीत होतं की आता दादा गप्प बसणार नाहीत. अजित पवार हे त्यांच्या स्पष्ट वक्तेपणासाठी आणि आक्रमक शैलीसाठी ओळखले जातात. कोणी अंगावर आलं तर त्याला शिंगावर घ्यायला ते मागे पुढे पाहत नाहीत आणि सोलापूरमधील वडाळा येथील कार्यक्रमात त्याचीच प्रचिती आली. या सभेत अजित पवारांनी एक अतिशय हुशारीची खेळी खेळली. ज्या उज्ज्वला तिटे यांचा अर्ज बाद झाला होता, त्यांना अजित पवारांनी भर सभेत मंचावर आपल्या बाजूला बसवलं, त्यांचा सत्कार केला. हा फक्त सत्कार नव्हता, तर हे राजन पाटलांना दिलेलं एक उत्तर होतं की तुम्ही ज्यांना संपवण्याचा प्रयत्न करताय त्यांच्या पाठीशी मी खंबीरपणे उभा आहे. अजित पवारांचे भाषण हे अत्यंत सूचक आणि हल्लाबोल करणारं होतं. त्यांनी कोणाचंही नाव न घेता राजन पाटील आणि त्यांचे पुत्र बाळराजे पाटील यांच्यावर शब्दशः असूड ओढले. अजित पवार म्हणाले, उज्ज्वला तिटे इथे बसले आहेत, त्यांच्या बाबतीत काय झालं हे आपण सर्वांनी पाहिलं आहे. आपल्या देशात लोकशाही आहे, हुकुमशाही नाही. संविधान आणि कायदा सर्वांना सारखा आहे. कोणी कितीही मोठा असो, सर्वांना निवडणुकीत उभं राहण्याचा अधिकार आहे, पण तिथे दमदाटी करून अर्ज बाद केले जात आहेत. यापुढे जाऊन अजित पवारांनी जे उदाहरण दिलं ते सध्या सोशल मीडियावर जबरदस्त चर्चेत आहे. ते म्हणाले, प्रत्येकाचा एक काळ असतो, दरवेळी दमदाटी करून चालत नाही. प्रत्येकाचा फुगा हा फुटत असतो. हे फुग्याचं रूपक खूप महत्त्वाचं होतं. जेव्हा एखादी व्यक्ती सत्तेचा आणि पैशाच्या जोरावर हवेत उडते, तेव्हा तिला वाटतं की आपण आता आकाशाला टेकलो आहोत, पण तो फुगा फुटायला आणि ती हवा निघायला एक छोटीशी टाचणीसुद्धा पुरते. हा इशारा अजित पवारांनी दिला आहे. त्यांनी पुढे असंही म्हटलं की मस्ती असलेल्या लोकांना खड्यासारखं बाजूला काढलं जातं. राजकारणात मस्ती हा शब्द खूप वजनदार आहे. जेव्हा नेत्यांचा अहंकार वाढतो, तेव्हा जनता त्यांना सत्तेतून खाली खेचते. अजित पवारांनी लोकांना आवाहन केलं की जर कोणी आरे केलं तर त्याला कार्य करणारे लोकही इथे आहेत. ज्या गावच्या बोरी त्याच गावचे बाभळे असतात, याचा अर्थ स्पष्ट आहे, जशास तसे उत्तर मिळेल. तुम्ही जर दहशतीची भाषा कराल तर आम्ही ही बांगडं भरलेल्या नाहीत. या भाषणात अजित पवारांनी फक्त टीकाच केली नाही, तर त्यांनी या विषयाला एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवलं. त्यांनी या संघर्षाला महिला सन्मानाची जोड दिली. उज्ज्वला तिटे या एक महिला आहेत आणि त्यांना राजकारणात येण्यापासून रोखलं गेलं, हा धागा पकडून अजित पवारांनी आपली लाडकी बहीण योजना आणि महिला आरक्षणाचा मुद्दा पुढे केला.
ते म्हणाले, भाऊ म्हणून आम्ही कायम आमच्या बहिणींचं संरक्षण करण्याचं काम केलं आहे. महाराष्ट्र हे पहिलं राज्य आहे जिथे शरद पवारांनी पन्नास टक्के आरक्षण दिलं. आम्ही लाडकी बहीण योजना आणली जेणेकरून महिला स्वयंपूर्ण व्हाव्यात आणि इथे तुम्ही एका महिलेचा आवाज दाबत आहात. अजित पवारांची ही स्ट्रॅटेजी खूप डीप आहे. त्यांनी स्थानिक वादाला राज्याच्या महिला धोरणाशी जोडून राजन पाटलांना महिला विरोधी ठरवण्याचा अप्रत्यक्ष प्रयत्न केला आहे. एका बाजूला सरकार लाडकी बहीण म्हणत पैसे खात्यात जमा करते आणि त्याच सरकारच्या मित्रपक्षाचे नेते एका महिलेला निवडणूक लढवू देत नाहीत. हा विरोधाभास त्यांनी जनतेसमोर मांडला. आता प्रश्न असा पडतो की राजन पाटील जे भाजपमध्ये आहेत त्यांना अजित पवार इतक्या कठोर शब्दात का सुनवत आहेत? महायुतीत सर्व काही अलकेल नाही का? त्याचं उत्तर आहे स्थानिक वर्चस्वाची लढाई. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यात राजन पाटील हे प्रस्थापित नेते आहेत. त्यांनी पक्ष बदलला तरी त्यांची ताकद कमी झालेली नाही. अजित पवारांना सोलापूरमध्ये आपलं अस्तित्व टिकवायचं असेल तर त्यांना राजन पाटलांसारख्या नेत्यांना शह द्यावाच लागेल. भलेही ते आता एकाच युक्तीत असतील, पण जमिनीवर कार्यकर्ता आणि नेता आपलं वर्चस्व सोडायला तयार नसतो. बाळराजे पाटलांनी दिलेलं आव्हान हे अजित पवारांच्या ब्रँड व्हॅल्यूला धक्का देणारं आहे. जर अजित पवारांनी यावर प्रतिक्रिया दिली नसती तर कार्यकर्त्यांमध्ये चुकीचा संदेश गेला असता की दादा आता मवाळ झाले आहेत. त्यामुळे आपली दादागिरी आणि दबदबा कायम ठेवण्यासाठी हे प्रत्युत्तर गरजेचं होतं. या संपूर्ण प्रकरणातून एक गंभीर मुद्दा समोर येतो, तो म्हणजे लोकशाहीचं विडंबन. जेव्हा आपण म्हणतो की निवडणूक बिनविरोध झाली, तेव्हा ती खरोखरच लोकांच्या इच्छेने झाली आहे की भीतीपोटी? अनगरमध्ये सतरा जागा बिनविरोध येणे हे लोकशाहीचं यश आहे की एकाधिकारशाहीचं लक्षण? जर विरोधी उमेदवाराला अर्ज भरताना तांत्रिक कारण पुढे करून बाद केलं जात असेल तर त्याला फेर इलेक्शन म्हणता येईल का? भारताच्या संविधानाने प्रत्येकाला निवडणूक लढवण्याचा अधिकार दिला आहे, मग तो उमेदवार जिंकणारा असो वा हारणारा, पण उमेदवारीस नाकारणे हे कुठल्या लोकशाहीत बसतं? बाळराजे पाटील यांचं वर्तन हे घराण्याशाहीतून आलेल्या आणि सत्तेची नशा चढलेल्या युवा नेतृत्वाचे प्रतीक आहे का? राजकारणात टीका टिप्पणी चालते, पण थेट राज्याच्या उपमुख्यमंत्र्याला धमकावल्यासारखं बोलणं हे त्यांच्या राजकीय अपरिपक्वतेचं लक्षण आहे असं अनेक विश्लेषकांचं मत आहे. अनगरचा नाद करू नका हे म्हणताना त्यांनी हे विसरू नये की अनगर हे महाराष्ट्राचाच एक भाग आहे आणि तिथेही राज्याचे कायदे लागू होतात. कोणतंही गाव हे देशाच्या आतलं देश होऊ शकत नाही. अजित पवारांनी जुन्यांचा अनुभव घ्या आणि नव्यांना संधी द्या असं म्हणत स्थानिक मतदारांना बदलाचं आवाहन केलं आहे. याचा अर्थ आगामी काळात मोहोळ तालुकाच मोठा राजकीय संघर्ष पाहायला मिळणार आहे. उज्ज्वला तिटे आता गप्प बसणार नाहीत हे अजित पवारांच्या पाठिंब्यावरून स्पष्ट झालं आहे. ही लढाई आता कायदेशीर राहिलेली नाही, ती आता प्रतिष्ठेची आणि अस्तित्वाची झाली आहे. या घटनेचा धडा काय? राजकारणात कोणीही कायमचा किंग नसतो. काळ बदलतो, समीकरणे बदलतात. ज्या बाळराजे पाटलांनी जल्लोषात ते विधान केलं त्यांना आता समजलं असेल की राजकारणात शब्द जपून वापरावे लागतात. कारण त्यांचे वडील राजन पाटील यांनी अजित पवारांची माफी मागत हात जोडून त्यांच्या मुलाला पदरात घेण्याची विनंती केली होती. कारण समोरची व्यक्ती जर अजित पवार असेल तर हिशोब चुकता केलाच जातोच आणि तोही.